दोन हजार सात मध्ये अपघातात एक हात गमावलेला असतानाही न डगमगता पुन्हा जिद्दीनं आणि उमेदीनं व्यवसायात उभारी घेतली ती आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे चारचाकी मोटार दुरुस्तीचं काम करणाऱ्या राहुल गोसावी या तेहतीस वर्षीय तरुणानं. पाहुयात याविषयीचा एन टी व्हीचा विशेष वृत्तांत.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मूळ कळंब या गावचा अत्यंत गरीब कुटुंबातील असलेला आणि जेमतेम दहावीपर्यंत शिक्षण घेता आलेला राहुल प्रभाकर गोसावी हा तरुण घरच्या गरिबीनं दहावीनंतर व्यवसायाच्या वाटा शोधण्याकडे वळाला. त्याच्या अंगी जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणे काम करण्याची पद्धत यामुळे लगेचच त्याला मंचरच्या भरत कानडे यांच्या गॅरेजमध्ये चारचाकी दुरुस्ती शिकण्यासाठी संधी मिळाली. पडेल ते काम करण्याची सवय असलेल्या राहुलनं त्याला मिळालेल्या संधीचं सोनं केलं. जवळपास दहा वर्ष कानडे यांच्याकडे काम केल्यानंतर राहुलनं मंचरच्या मध्यवर्ती कैची भागात स्वतःचं गॅरेज सुरू केलं. याचबरोबर तो निष्णात वाहन चालकही बनला. एक्सपर्ट चारचाकी मेकॅनिक बनलेल्या राहुलला दोन हजार नऊला अपघातात एक हात मनगटापासून गमवावा लागला. उपचार करून पुन्हा उमेदीनं आणि जिद्दीनं राहुलनं गॅरेज सुरू केलं.
आंबेगाव तालुक्यातल्या मंचरमध्ये मी आता आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत अ, राहुल गोसावी म्हणून एक युवक आहे. दोन हजार आठमध्ये अपघातामध्ये त्याचा हात गमावला, पण या अपघातात सुद्धा अ, त्यावर मात करीत जिद्दीने या ठिकाणी ॲटोमोबाईलचा व्यवसाय सुरू ठेवलेला आहे. या ठिकाणी पाहतोय आपण, हे यांचा हात आपण पाहतो आहोत. एका हाताने ते अपंग आहेत, अपघातामध्ये त्यांचा हात गमावलेला आहे त्यांनी, पण ना उमेद न होता ते आजही या ठिकाणी आपला व्यवसाय हा मेकॅनिक व्यवसाय जिद्दीने करत आहेत. पाहूयात याविषयीचा एक स्पेशल रिपोर्ट.
एक हात अपंग झाला तरी न डगमगता राहुलनं त्याच्याकडे मोटार दुरुस्तीच्या असलेल्या उत्कृष्ट ज्ञानाद्वारे परिसरातील गरजू तरुणांना चारचाकी दुरुस्तीचे प्रशिक्षण देत त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी प्रयत्न सुरूच ठेवल्यात. आतापर्यंत दोघांनी स्वतःचं गॅरेज टाकलाय, तर दोघे चांगल्या कंपनीत मोटार मेकॅनिक म्हणून काम करतात. आजही राहुल एका हातानं उमेदीनं दुरुस्तीचं काम करतोय. त्याच्याकडे अमोल एरंडे, ऋषिकेश गावडे, सागर गोरडे, प्रशांत गोरडे, शुभम थोरात हे चारचाकी दुरुस्तीचं प्रशिक्षण घेतात. त्यांनाही त्यांच्या पायावर उभं करण्याचा मानस राहुलनं व्यक्त केला.
नव्याण्णव सालापासून गॅरेज लाईनला आहे, दोन एकोणीसशे नव्याण्णव आणि एक मे दोन हजार आठला मी गॅरेज टाकलं आणि तीन महिन्यांनी माझा ॲक्सिडेंट झाला. तीन महिन्यांनी माझा ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर मग काय करायचं, तर एवढं पूर्ण शिकूनसुद्धा म्हणजे एका हाताने मी आत्तापर्यंत दोन हजार सोळापर्यंत मी चांगलं काम केलेलं आहे, गिरायकांना चांगली सर्व्हिस दिलेली आहे. आणि माझ्या गॅरेजवरनं एक पोरगा टाटामध्ये कामाला आहे शोरूमला, एक पोरगा महिंद्रामध्ये कामाला आहे. दोन दोन पोरांनी माझं गॅरेज वर्कशॉप चालू केलेलं आहे मंचरमध्येच आहे. आणि माझ्याकडं सहा सात पोरं कामाला आहेत.
आणि हो, एका हाताने काम करतो. इंजन वगैरे, गिअरबॉक्स वगैरे स्वतः मी बांधतो व मुलांना घेऊन वगैरे.
तर राहुलनं प्रशिक्षित केलेल्या एक वर्षापूर्वी मंचरमध्ये स्वतःचा गॅरेज सुरू केलेल्या किरण मेंगडे हा स्वतःच्या पायावर उभा राहिला. तर ऐकूयात किरणची प्रतिक्रिया.
अ, मी मेंगडे किरण काशीनाथ, अ, मी आंबेगाव तालुक्यातील मेंगडेवाडी गावचा आहे. तरी माझा I T I motor mechanic हा ट्रेड झालेला आहे. तरी मी I T I motor mechanic trade झाल्यानंतर राहुल गोसावी हे यांच्याकडे मी कामाला असून यांनी मला सातत्याने इंजिन काम, गिअरचं काम आणि डिफरन्शियलचं आणि या प- या पद्धतीने सर्व मोटर वाहनाचं सर्व दुरुस्तीचं काम त्यांनी मला सातत्याने शिकवलं. आणि मी आता त्यांच्या अनुभवाचं म त्यांनी शिकवल्याचा अनुभव घेऊन मी आता माझ्या स्वतःच्या पायावरती एक वर्ष झाले मी माझं स्वतःचं गॅरेज टाकून मी माझ्या स्वतःच्या पायावरती उभा आहे. हा उपक्रम त्यांचा मला अतिशय उत्तम वाटलेला आहे आणि त्यांनी मला एक अ, स- म्हणजे वर्कर म्हणून नाही शिकवलं तर स्वतःचा बारीक छोटा भाऊ म्हणून त्यांनी सर्व मला शिकवलेलं आहे. आणि आज एक मला काही प्रॉब्लेम आला तर मी त्यांच्याकडे येतो आणि ते मला सातत्याने सॉल्व्ह करून देतात.
अशा प्रकारे एका हातास अपंगत्व येऊनही एका हातानं मोटर दुरुस्तीचा व्यवसाय आणि गरजू तरुणांना मोटर दुरुस्तीचं परिपूर्ण प्रशिक्षण देण्याचा राहुल गोसावी या तरुणाचा हा उपक्रम निश्चितच आदर्शवत आणि प्रेरणादायी असा आहे. ब्युरो चीफ सुभाष शेटेसह Devkinandan Shete, N T V news Shirur.